नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर शिक्षण विभागाकडून तातडीने GR निर्गमित. अंगणवाडी ताई, शिक्षक, आशा सेविका यांच्यासाठी काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील शालेय शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी महत्त्वाची बातमी. शिक्षण विभागाकडून महत्त्वाचा GR निघाला. राज्यातील शालेय शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने राज्यातील शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून याचा शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाकडून 16 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचा GR जारी करण्यात आला असून या GR म्हणजे शासन निर्णयानुसार आता राज्यातील शाळांमध्ये फक्त दोनच समित्या असणार आहेत. खरे तर शिक्षकांच्या डोक्यावर अशैक्षणिक कामांचे मोठे ओझे आहे. यामुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यात, शिकवताना अडचणी निर्माण होतात आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती असते. मात्र आता शिक्षकावरील ताण कमी करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आधी राज्यातील शाळांमध्ये जवळपास 14 ते 15 वेगवेगळ्या समित्या तयार केल्या जात. साहजिकच त्यांचा रेकॉर्ड ठेवणे, बैठकांमध्ये वेळ घालवणे यामुळे शिक्षकांवर अतिरिक्त ताण येणे स्वाभाविक होते आणि त्यामुळे शिक्षकांमध्ये नाराजीसुद्धा होती. या शासनाच्या निर्णयामुळे शिक्षणाचा स्तर सातत्याने खाली जातोय अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र आता शालेय शिक्षण विभागाकडून तो ताण कमी करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या एकत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता शाळांमध्ये फक्त दोन समित्या दिसणार आहेत. आता राज्यातील शाळांमध्ये फक्त शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या दोनच समित्या आहेत. तसेच दुसऱ्या समितीत म्हणजे विद्यार्थी सुरक्षा समितीत डॉक्टर, वकील, पोलीस पाटील, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, माजी विद्यार्थी, पालक आणि व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तींचा सहभाग राहणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे.